नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत ताक अंडी संजीवकाबद्दल संपूर्ण माहिती. हे ताक अंडी संजीवक तयार करताना आपण कोणकोणते पदार्थ त्यामध्ये ॲड करायचे असते, त्याचबरोबर याचा आपल्याला रिझल्ट कसा येतो, ताक अंडी संजीवकामध्ये आपल्याला कोणकोणते घटक मिळतात, आपल्याला त्याचा कसा फायदा होतो, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ताक अंडी संजीवक म्हणजे काय? शेतकरी मित्रांनो, ताक अंडी संजीवक म्हणजे ताक आणि जे अंडे असतात त्यामध्ये आपण बॉयलर अंडी घेऊ शकता किंवा गावरान अंडी घेऊ शकता. हे आंबवून जे एक जैविक टॉनिक तयार होतो, जैविक जे संजीवक तयार होतं त्याला आपण ताक अंडी संजीवक म्हणतो. आता यामध्ये नैसर्गिक प्रोटीन असतं, कॅल्शियम, अमायनो आम्ल, त्याचबरोबर आपल्याला उपयुक्त जीवा जीवाणू असतात ते यामध्ये असतात. शेतकरी मित्रांनो, हे कोणतंही रासायनिक टॉनिक नसून आपल्याला हे एक जैविक टॉनिक आहे, आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आता याचे फायदे आपल्याला काय काय होतात, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ताकाचे फायदे काय होतात. आता ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस जीवाणू असतात, त्यामुळं आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीव वाढवण्यासाठी मदत करतात. जी वाईट बुरशी असते ती कमी करण्याचं काम करतात. त्याचबरोबर पिकाचं अन्न शोषण सुधारतं. आता जर आपण याची पावाना पानावर जर फवारणी जर केली तर पानाचा रंग गडद हिरवा होतो, पानं तजेलदार दिसतात. अशा आपल्याला या ताकापासून फायदे होतात. आता अंड्याचे फायदे काय काय होतात, तर अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्याचबरोबर यामध्ये कॅल्शियम असतं, अमायनो आम्ल असतं. यामुळं फुलधारणा मजबूत होते, फुलगळ कमी होते, फळधारणा चांगली होते आणि शेवग्याच्या शेंगा जास्त फुगण्यासाठी पण आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपण डाळिंब असन त्यासाठी कलर शाईन येण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. अशा फळबागवर्गीय पिकांमध्ये असेल, भाजीपालावर्गीय पिकांमध्ये असेल, सर्व प्रकारच्या पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, फुलोऱ्याच्या स्टेजमध्ये जर आपण याचा वापर केला तर आपल्याला याचा चांगला रिझल्ट येतो. आता ताक अंडी संजीवक बनवण्याची पद्धत आपण जाणून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला सर्वप्रथम ताक हे एक लिटर लागणार आहे. त्यामध्ये आपण दहा जे बॉयलर असेल अंडी, त्यानंतर आपण गावरान अंडी असेल तर चांगलंच आहे. असं आपण हे ताक एक लिटर, दहा दहा गावरान अंडी हे आपण मिश्रण एकत्र करायचं आहे. याला एका आप बरणीमध्ये आपल्याला हवाबंद ठेवायचं आहे. असं हे मिश्रण तयार केल्यानंतर आपल्याला हे आठ दिवस त्यामध्ये ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आठ दिवस आपल्याला ठेवल्यानंतर याला दर दोन दिवसांनी आपण यामध्ये गॅस तयार होणार आहे, तो आपल्याला बरणीमधलं मिश्रण हलवत राहायचं आहे आणि परत ते आपल्याला पॅक करून सावलीत ठेवून द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आठ दिवसानंतर आंबवल्यानंतर आपल्याला हे टाळ ताक अंडी संजीवक आपलं तयार होणार आहे. आता याचं वापरण्याचं योग्य ते प्रमाण आपण जाणून घेऊयात. जर आपण हे पानावरून फवारणीसाठी जर वापरायचं जर ठरलं तर आपण आपला जो सोळा लिटरचा पंप असतो त्यासाठी अडीचशे मिली प्रतिपंपासाठी आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करताना सकाळी लवकर करायची आहे किंवा सायंकाळच्या टायमाला याची फव याची फवारणी करू शकता.
आता ड्रीपमधून जर आपल्याला जर हे सोडायचं असेल तर एका एकरासाठी आपण साधारण दीड ते दोन लिटर हे संजीवक आपण सोडायचं आहे. दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये आपण हे टाकायचं आहे आणि त्यामधून आपण ड्रीपमधून हे सोडू शकता. आता कोणकोणत्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो, तर शेवगा असेल, ऊस असेल, हरभरा असेल, सोयाबीन, मका, भाजीपाला, तसेच इतर जे फळबागवर्गीय पिकं असतात त्यामध्ये आंबा, डाळिंब, पेरू अशा सर्व प्रकारच्या ज्या पिकामध्ये फुलधारणा आणि फळधारणा स्टेजला आपण याचा वापर जर केला तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट येतो. आता हे वापरायचं कधी आपण? फुले येण्याच्या अगोदर आपण याचा वापर करू शकता, फुलधारणेच्या वेळेस आपण याचा वापर करू शकता, फळधारणा सुरू असताना आपण याचा वापर करू शकता. कडक उन्हामध्ये आपण याची वाप फवारणी टाळावी. पाऊस जर असेल तर त्यावेळेस फवारणी टाळावी. शेतकरी मित्रांनो, दुपारी बारा नंतर जेव्हा कडक ऊन असतं त्यावेळेस आपण याची फवारणी करू नये शक्यतो. आता हे कोणत्या इतर जे जैविक टॉनिक असतं त्यासोबत चालतं, तर आपलं जे जीवामृत तयार करतो त्यासोबत आपण याचा वापर करू शकतो. दशपर्णी अर्कासोबत वापर करू शकतो किंवा इतर जे वेस्ट डिकम्पोजर वगैरे आहे त्यासोबत आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण याचा वापर रासायनिक कीटकनाशक असेल त्यासोबत करू नये, कॉपर सल्फर जे असेल त्यासोबत आपण करू नये. आणि याची फवारणी केल्या केल्यानंतर आपण जे रासायनिक दुसरी फवारणी करणार आहे त्यामध्ये पाच ते सात दिवसाचं अंतर ठेवून फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.